जो पॅनल आपण बनवलं त्यामध्ये सगळे उमेदवारांचे अर्ज दाखल झाले छाननी झाली माघारीचा विषय संपलेला आहे यामध्ये मला सांगण्यात अत्यंत आनंद होतो की आठ महिला सर्वसाधारणची जागा होती त्यामध्ये दोन उमेदवार अंतिम उरलेले होते भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माननीय शिवाजीभाऊ गोंकर यांच्या मिसेस आणि भारतीय जनता पार्टीचेच आमचे दुसरे ज्यांना एबी फॉर्म नव्हता असे पोपट शिंदे यांच्या मिसेस छायाताई ज्या मागच्या वेळेस आमच्याबरोबर म्हणून होते आणि हेच भारतीय जनता पार्टीचं वैशिष्ट्य आहे भारतीय जनता पार्टी, पार्टी त्यागासाठी ओळखली जाते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही फोन लावून संपर्क करू हा जो काही तिढा निर्माण झालेला होता की दोन्ही उमेदवार साहेब आपले आहेत या संदर्भात आता आपण वरिष्ठ स्तरावर निर्णय घ्यावा अशी चर्चा माननीय मुख्यमंत्री महोदयांशी झाली माननीय मुख्यमंत्री महोदयांनी नामदार साहेबांकडून तो निर्णय सुपूर्त केला आणि आम्ही त्या प्रभागामधले सगळे एकत्रित बसून हा निर्णय आम्ही केला की प्रभाग आठ बमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार माननीय शिवाजीभाऊ बोलकर यांच्या मिसेस यांचा माघार आम्ही घेतला आणि शिर्डी नगर परिषदेमध्ये साहेबबाबांच्या आशीर्वादाने महायुतीची एक जागा बिनविरोध झाली आणि महायुतीने त्यांचं खातं उघडलेलं आहे मला सांगण्यात आनंद वाटतो की जो काही विकास रथ आपण माननीय नामदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये सुरू केला भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल महायुतीचं अधिकृत पॅनल म्हणून आम्ही सामोरे जनतेपुढं जाणार आहोत आणि छायापोपट शिंदे नावाने आज पहिला नगरसेवक आमचा निवडून आलेला आहे मी शिवाजी भाऊंचे मनापासून आभार व्यक्त करतो की माननीय मुख्यमंत्र्यांच्या शब्दाखातीर या माननीय मुख्यमंत्र्यांच्या शब्दाखातीर नामदार साहेबांच्या सन्मानासाठी शिवाजी भाऊने आज त्यांच्या मंडळीचा अर्ज मागं घेत जे वातावरण शिटीमध्ये निर्माण करण्यात आलं की ओबीसीवर अन्याय केला जातो आहे ओबीसीला कुठेतरी लांब केलं जातं आहे ज्या विचारावर काही पॅनल तयार झाले आज शिवाजी गोंदकरांनी हे सिद्ध केलं की भारतीय जनता पार्टी आणि महायुती यामध्ये आम्ही सर्वांना बरोबर घेऊन चालणार आहोत आणि आज ओपनच्या जागेवर सर्वसाधारण सर्वसाधारणच्या जागेवर ओपन जागे सर्वसाधर। जागे कॅन्डिडेटने माघार घेऊन ओबीसीसाठी माघार घेतली हे महाराष्ट्रामधल्या तर पहिलं उदाहरण हे शिर्डीच्या साईबाबाच्या भूमीमध्ये पाहायला मिळालं आणि मला अभिमान आहे की हे जे काही विष कालवायचं जाती धर्माच्या नावावर प्रयत्न केला जातो शिर्डीमध्ये हे माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखेबाडेसाहेबांच्या नेतृत्वाखाली शिर्डीमध्ये आज एक जागा बिनविरोध होऊन आम्ही यांची सुरुवात केलेली आहे मला विश्वास आहे की आम्ही केलेल्या विकासाच्या आधारावर जे विष कालवण्याचे लोक प्रयत्न करत आहेत जाती जातीमध्ये शिर्डीमध्ये कुठल्याही जातीवर मतदान होणार नाही शिर्डीमध्ये फक्त विकास विकास आणि विकास हा एकमेव एजेंडा घेऊन आम्ही जनतेपुढं जात हो। आहोत आणि त्याची सुरुवात आज झालेली आहे त्यामुळे मी शिवाजी भाऊ बोनकरांचे मनापासून आभार व्यक्त करतो माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या गोष्टीला परवानगी दिली त्यांचे देखील आभार व्यक्त करतो आणि हेच वैशिष्ट्य भारतीय जनता पार्टीचं आपल्याकडं मला मानायचं होतं अहिल्यानगर जिल्ह्यात काही चित्र का आहे मला पुढे ही बिनविरोध झाल्याची बातमी अजून तरी आलेली नाही हे शिर्डीसारख्या एवढ्या प्रसिद्ध पर्यटन स्थळामध्ये साईबाबांच्या आशीर्वादाने आम्ही हे करू शकतो आणि हा चपराक आहे त्या सर्व लोकांना जे आज जाती जातीमध्ये विष कालवण्याचा प्रयत्न करतात शिवाजी गोंदकर करता त्या सगळ्या लोकांना एक जिवंत उदाहरण आहे की भारतीय जनता पार्टीचा संघटक म्हणून काय असतो आणि आम्ही कुठल्याही समाजामध्ये आणि जातीमध्ये विश्वास न ठेवता माननीय मुख्यमंत्री सर्वे सर्व आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा निर्णय घेतात